वकील उचलबांगडी प्रकरण तापणार सांगली येथे वकिलांनी जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन। लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा अन्यथा महाराष्ट्रभर प्रकरण तापणार विटा पोलिसांकडून वकिलास अमानुष मारहाण मारहाणीबाबत पोलिसांनी तक्रार नोंदवून न घेतल्याने जिल्ह्यातील सर्व वकिलांचे एक दिवस कामकाज बंद ठेवून आंदोलन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन कारवाईची केली मागणी सांगली जिल्ह्यातील विटा न्यायालयात काम करणाऱ्या विशाल कुंभार या वकिलास विटा पोलिसांकडून झालेल्या अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक निवेदन देण्यात आले यावेळी वकील विशाल कुंभार यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाईची मागणीही बार असोसिएशन कडून करण्यात आली विशाल कुंभार यांना दोन ऑगस्ट रोजी विटा येथील पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन दरम्यान अमानुष मारहाण केली होती याबाबत या पोलिसांनी वकील विशालकुमार यांची कसलीही तक्रार नोंदवून घेतली नाही त्यामुळे आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून वकिलास मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाईसाठी आंदोलन करण्यात आले या मागण्याचे निवेदन आणि मारहाणीचे वकील संघटनेकडून पोलीस अधीक्षक संदीप भुगे आणि उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिचे यांच्याकडे सादर करण्यात आले यावेळी दोषी पोलिसांवर कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली या आंदोलनात जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे ज्येष्ठ वकील श्रीकांत जाधव गिरीश तपकिरे शिवाजी कांबळे विक्रांत वडेर तसेच जिल्ह्यातील वकिलांनी मोठ्या

आणि त्यांच्या या प्रकारामुळे आमची मोड होत होती आणि वडील वयस्क असल्यामुळे त्यांना नंतर झोप येत नव्हती अनेक वेळा हे आम्ही पोलिसांना समजवलं की तुमची जी काही कारवाई कॉम्बिंग ऑपरेशन आहे ते शांतपणे करा किंवा जे कोण आहे त्याला घेऊन जात जावा फक्त आम्हाला सगळ्यांची झोप नोट करू नका असं सांगितल्यानंतर त्यामध्ये ज्या पी एस आय साळून सॉरी पी पी एस जयश्री कांबळे नावाच्या ज्या पी एस आय होत्या त्या आणि त्यांच्यासोबत जे आठ पोलीस कर्मचारी होते त्यांनी मला तुला काय लई समजते का किंवा तू फारशाना झालास का असं म्हणून माझ्याशी हुज्जत घालण्यास चालू केली नंतर मी आत गेल्यानंतर आमच्या वडिलांशीही हुज्जत बरावे घातली म्हणून त्यांना मी सौम्यभशत मॅडम आपलं जे काय आहे ते मी उद्या येऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला भेटून सांगतो असं सांगत असताना त्यांनी अजून एक गाडी बोलवून घेऊन मला घरातून वडून काढून फरपटत नेऊन गाडीमध्ये टाकले ज्यावेळी मला फरपटत नेते तेव्हा माझे वयस्क आई वडील माझी भावाची मुलगी यांना सगळ्यांना धक्काबुक्की करून मला पोलीस स्टेशनमध्ये तिथनं नेलं मधल्या काळात गाडीमध्ये माझं अक्षरशः नर्डं दाबून माझ्या तोंडात कसली तर पांढरी पावडर घालण्याचा प्रयत्न केला ज्यावेळी मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले त्यानंतर मला मागणं माझा एक ज्युनियर काय कपडे घेऊन आला की हे कपडे घालून म्हणून त्यानंतर काही वेळान त्यांच्या लक्षात आलं मी ओकेल आहे त्यावेळी त्या मॅडमने मला निरोप पाठवला की एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घरच्या सी सी टी व्हीचा डी व्ही आर द्या नाहीतर मी तुमच्यावर तीनशे आणि अट्रॉसिटी दाखल करणार आहे त्यावेळेपर्यंत मला त्या मॅडमचं नाव आणि त्या आठ लोक बाकी दहा लोकांचं नाव माहीत मा नव्हतं त्यानंतर सुमारे दोन ते तीन तास मला बसवून ठेवल्यानंतर ज्यावेळी मी माझा मोबाईलचा पासवर्ड द्यायला तयार झालो आणि मोबाईलचे सी व्हिडिओ डिलीट करायला तयार झालो आणि घरचा डी व्ही आर देतो असं म्हटल्यानंतर त्यांनी मला सोडलं मी घरी जाईपर्यंत दोन कर्मचारी पोलीस स्टेशनचे माझ्या घरामध्ये मा घुसून जबरदस्तीने घरातला डी व्ही आर त्याच्या पिना उपसून काढून घेऊन गेलेले या सगळ्या बाबतीचं सी सी टी व्ही फुटेज माझ्याकडे उपलब्ध आहे ते सगळं मी रे रिकवर करून त्यानंतर फेसबुकवर टाकल्यानंतर हे सगळ्यांना लोक लक्षात कर प्रकार आला त्यानंतर आम्ही सगळे विटा बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद ज्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये विटा पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आम्ही तुमची तक्रार घेणार नाही त्याचे डी एस पीनीसुद्धा आमची तक्रार नाकारली म्हणून आज आम्ही एस पी एस पी साहेब सांगली जिल्हा आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये येऊन निवेदन दिलेले आहे ते काय कारवाई करणार ती ह्यानंतर आमचा पुढचा मेटा पार्सल विजेक असेल त्याप्रमाणे कारवाई चालू करणार गुन्हा दाखल करून घेतला का आज अखेर गुन्हा दाखल झालेला नाही एस पी साहेबांनी आज आम्हाला गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिले त्या बाबतीत उदापुली स्टेशन करून जे वक्त झालं आणि त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जे वाहून दिली गेली ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि त्यांच्या कुटुंबावरती दोन तारखेला रात्री पावणे बाराच्या दरम्यान जो त्यांच्या घरी जाऊन जो पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांच्याशी वाद गाठलेला दिसतोय सी सी टी व्ही फुटेज कुंभारसाहेबांच्या आम्हाला जे उपलब्ध झाले त्याचं परिस्थिती बघता कोणतंही त्यांच्याकडं कारण नसताना किंवा ते कुठल्याही गुन्ह्यात तिथं त्यांच्याकडं व्यक्तीचा तपास नसताना तिथं येऊन त्या कुटुंबांना त्यांनी त्रास दिलेला आहे असं दिसतंय ॲडव्होकेट विशाल कुमारांच्या सांगण्यामधून असं दिसते की हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे तिथं आणि त्यांनी वेळोवेळी याबद्दल पोलीस खात्याला तुमची कारवाईला त्यांनी काय विरोध केलेला नाही म्हणजे या कारवाई करा पण सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याबाबत दक्षता घ्या असं त्यांना विनवणी केली होती पण त्या दिवशी शनिवारी रात्री हा त्यांचा पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते हत्या केलेला आहे ॲडव्होकेट विशाल कुमार हे स्वतः दिवाणी प्रॅक्टिस करतात ते विद्यार्थी ज्येष्ठ ॲडव्होकेट विनोद गोसाईसाहेब यांचे ज्युनियर आहेत आणि खूप ते स्वतः देखील प्रतिष्ठित वकील कुंभारवाड्यामध्ये ते राहतात आणि त्या झालेल्या कृतीच्या संदर्भात त्यांनी विटा पोलीस स्टेशनला त्यांना चुकीच्या पद्धतीनं ओढून त्यांना जे धाक तपाश दाखवून त्यांना जे पोलीस स्टेशनला जे अरेस्ट करायला घेऊन गेले होते हे बघता हे अतिशय चुकीची घटना आहे आणि याबाबतीत तिने पोलीस स्टेशन गटापुलीस स्टेशनला अर्ज दिला पण त्या अर्जाची का तिने काही दखल घेतलेली नाही असं दिसून आहे याबाबतीत आम्हा वकील संघटनेच्या सर्व मा पदाधिकाऱ्यांच्याकडं ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि आमचे सर्व जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष आणि क्रीटाबाचे अध्यक्ष विजय जाधव आमचे सचिन माझे अध्यक्ष सचिन जाधव या लोकांनी पुढाकार घेऊन या झालेल्या घटनेबाबत गुटाबाद मी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे तक्रार तक्रारवादानं निवेदन दिलेलं आहे याच्यावर विधीत या पोलीस अट्रॉसिटी जागेन तुम्ही कंप्लेंट त्याची तक्रार दखल घेऊन विरुद्ध कारवाई व्हावी असं निवेदन देऊन त्यांच्याकडे हे तक्रार दिलेली होती पण आज अखेरपर्यंत पोलिसांनी काय त्याचा कॉम्बिनेशन घेतला आहे त्याची दखल घेतल्या असं दिसत नाही आणि म्हणून सांगली बार जे सांगली जिल्ह्यामध्ये जे तालुकाभार आहे आणि सांगली जिल्हा सांगली वकील संघटना सांगली आम्ही सर्वांनी आज याबाबतीत ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या कृतीचा निषेध पोलिसांच्या कृतीचा निषेध केलेला आहे आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय एस पी साहेब यांना आम्ही आज जाऊन आमच्या संघटनेच्या आणि सर्व जिल्ह्यातल्या संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे प्रशासकीय हे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी हे आणि एस पी साहेब याबाबत योग्य ते दखल घेतील आणि आम्ही पुरावे पण त्यांच्याकडे दिलेले आहेत त्याचं अवलोकन करून आणि माहिती घेऊन मला वाटतं आहे की याबाबत योग्य ती कारवाई त्या जर विरोधात होईल असे आम्हाला आशा आहे त्यानंतर जर नाही झालं असं काय तर याबाबत आमची वकील संघटना जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना एकत्र येऊन पुढील दिशा ठरवते कोर्टात काही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार का नाही याबाबतच की आता आम्ही पोलिसांनी आणि प्रशासनानं त्यांना डिरेक्शन देऊन आणि स्वतः एस पी साहेबांना आम्ही निवेदन देते या सर्व गोष्टीचा आम्ही काय बघतो काय आहे ते नसेल तर आम्हाला जे आमचे कायदेशीर पर्याय जे आहे ते आमच्यासाठी उपलब्ध आहे त्यामुळे आम्ही जिल्हा वकील संघटना म्हणून आम्ही जे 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 काय करतायत त्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत